सारेगमप या रियालिटी शोचा विजेता hrishikesh ranade मुंबईमध्ये स्वतःचं हक्काचं घर घेतल्याची आनंदाची बातमी चाहत्यांना दिली आहे. या घराचे काही फोटोज, वास्तुशांती वेळेचे काही गोड क्षण त्याने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या फोटोमध्ये त्याच्यासोबत त्याची मुलगी आणि बायको सुद्धा आहेत. कॅप्शनमध्ये ऋषिकेश म्हणतो, स्वप्न साकार झालं. आज 2024 मधून 2025 मध्ये जाताना तुमच्यासोबत एक आनंदाची बातमी शेअर करतोय. आपल्या मुंबईतल्या आमच्या घरात आम्ही आज प्रवेश करतोय. आपलं हक्काचं घर असावं असं कायम मनात होतं आणि आता हे स्वप्न साकार झालंय. आम्ही देवाच्या आशीर्वादात खूप विश्वास ठेवतो. त्याच देवाच्या आशीर्वादामुळे, फॅमिलीच्या सपोर्टमुळे आणि काही मोजक्या मित्रांच्या सपोर्टमुळे आम्ही आमच्या या नव्या घरात प्रवेश करतोय. 12 वर्षांपूर्वी जेव्हा मी आणि प्राजक्ताने पुण्यात सेटल होण्याचा निर्णय घेतला, तो निर्णय आमच्यासाठी फारच कठीण होता. तर आता मुंबईने आमचं फारच छान स्वागत केलंय. विलेपार्लेमध्ये आम्ही 11 वर्षांपूर्वी पुण्याहून शिफ्ट झालो. त्यावेळेला आम्हाला असं कधीच वाटलं नाही की आम्ही आमच्या घरातून पुण्याहून इथे लांब आलोय. तिथे भाड्याने राहत असताना आमच्या घर मालकांनी आम्हाला ते कधी जाणवूच दिलं नाही की आम्ही भाड्याच्या घरात राहतोय. आमची मुलगी अनुष्का त्याच घरात वाढली, पण आता ती तिच्या हक्काच्या जागेत जातीये याचा मला जास्त आनंद आहे. ही भावना खूपच छान आहे. आम्ही रोज देवाचे आभार मानतोय आणि भूतकाळातल्या त्या प्रत्येक दिवसाला आठवतोय. स्वतःचं हक्काचं घर घेण्याच्या निर्णयापासून ते गृहप्रवेशाच्या पूजेपर्यंत आज मला सगळं आठवतंय. माझे आणि प्राजक्ताचे आई वडील, आमचे फॅमिली मेंबर्स या सगळ्यांनीच आम्हाला या प्रवासात खूप मदत केली आहे. अनेकांनी कमेंट्स करत ऋषिकेश आणि प्राजक्ताचं अभिनंदन केलंय. ऋषिकेशने आजवर साथ दे तू मला, कधी तू, स्वर्ग हा नवा यासारखी अनेक गाणी गायली आहेत. तर तो सारेगमपचा विजेता सुद्धा आहे. नव्या घरासाठी ऋषिकेशचं rajshri marathi showbuz कडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.